हे आमचे पप्पा कुठून आले जाऊन?
कोराच्या.
कशाने काय होईल कोराच्या आणि?
कोमट पाणी उद्यापासून देत जा.
त्यांनी काय होतं?
ते मग.
हो पप्पा, जोडीदार चाललाय तुमचा. ए अरे जोडीदार.
मग तेच ना, फिरतोय.
नाव करी अक्कलकोटला जाऊन आले ती एकटी काल. काल आले दुपारी घरी. 3 दिवस तिकडे होते, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवारी माघारी आल्यात.
जाऊ दे, फिरून येऊ दे, मन मोकळं होतं.
अरे काय सांगायचं, एवढी बाजू घेणारे लोक कस काय तुमच्या साईडने काय माहित. हे वाडगे मामाचाच भाऊ दिसतोय. ते वाडगे मामा म्हणते, अरे जाऊ दे ओंकार, एका जागी जाऊन जमून हे होतंय.
काय होतं, बोर होतं एका जागेवर. होय, नाव करे.
मग काय?
दर्शन चांगलं झालं की विचारतोय.
हा.
उचललं कसं कोणी तुम्हाला इष्टीत?
काय नाही अडचण, मी आता परत उद्या म्हणलं तर जाऊ शकतो.
केव्हा जायचंय सांगा बरं.
उद्या म्हणलं तर जाऊ शकतो.
अहो,
करून तुम्ही.
2000 रुपये ऑनलाईन सोडले तर आमच्याकडून 1500 घेऊन गेले.
अरे तुम्ही नाही पैसे सोडले
आता वडील माघारी आणलाय आणि इथं सकाळी गेले आणि यंदा आले. जातो तिकडं मटका बिटका लावायचं आलं मजा करते.
अरे तुम्ही उद्या मला पैसे दिले तर चालतंय.
आम्ही दिले खरंच.
अरे खर्च नाही करत त्यांना. लोक म्हणतात खर्चायला नको पैसे, तुम्ही नका खर्च, आम्ही देतो. म्हणतात पुण्य लागत आहे तुम्हाला खर्च गेलं.
रिक्षावाल्या 100 रुपये द्यायचं होतं ना, आल्यावर घेतो होते, बिचाऱ्याने घेतलं बी नाही.
लय लोक आज माझं चुकलं. तुम्ही ह्याचा नंबर घेऊन ठेवा अनिल गायकवाडचा, ह्यो येईन पुढल्या वेळेस.
मी जाशील का तुला आपलं?
जाईल ना मी.
काय नाही टेन्शन बाबा, असं थोडं.
जाईल ना.
सगळं जाईन म्हणत्यात, टायमिंगला इष्टी आली की पसार होत्यात. अरे वाडगे मामाला बरं का, इथून चालले होते, म्हणले अय आपण जाणार अनिल, आपण दोघच जाऊ, जावाय बाप्पू आपण दोघच जाऊ. आणि विषय झाला, एकदा गेले घरी गेले, म्हणले म्हणले इथून जोरात जोरात म्हणले जातो, म्हणले मामीला विचारून येतो. मामीला विचारलं, मामी माघारी म्हणतात मामी काय मला जाऊन देत नाही, यांना कोणी सांभाळायचं, जबाबदारी म्हणल्यावर नको, माझ्या मागं खूप प्रपंच आहे. म्हणलं मामा वय किती? म्हणले आता 60-70 गाठाय आलोय. म्हणलं अजून कवर प्रपंच करायचा? म्हणले नको नको, येऊ सोबत न्यायचा यायचं. म्हणलं जुळलं तुम्हाला. दुसरा तर स्वाम्याला विचारलं, स्वामी म्हणतोय नको मामा बाबा, यांना इष्टीत उचलायचं कसं, जायचं कसं. 2 दिवस नको नको केलो, नको म्हणलं. शेवटी मी पाणी द्यायला गेलो, कुणा तरी रिक्षा बोलावली, रिक्षात बसली आणि गेले निघून. आणि अक्कलकोटला पोहोचल्यावर मग आम्हाला फोन करून सांगतात मी पोचलो व्यवस्थित सुखरूप, आणि व्हीलचेअरवर ते दर्शन दाखवतात कसं दर्शन चाललंय आणि कसं नाही. म्हणलं फक्त तुम्हालाच जमलं, आणि अजिबात थांबाय तयार नाहीत घरी. म्हणून तुम्हाला म्हणलं पुढल्या वेळेस तुम्हाला घेऊन जाते.
मी जाऊ जातो मी.
हो, पुढल्या वेळेस एक माणूस भेटला तुम्हाला सोबत जायला.
बरं, काय अडचण नाही.
कधी जायचंय? पौर्णिमेला, आमुष्याला, पुढल्या?
दत्त जयंती 4 तारखेला.
हा ना, सुमाने मामाला का नाही विचारलं यावेळेस?
त्यांना म्हणलं होतं
4 तारखेला जायचं म्हणते, द्यायचं दत्त जयंतीला?
जातो मग. काय आहे मला?
विषयच नाही. आता काय व्यवस्थित झालाय प्रपंच तो, देवदर्शन तेवढंच चांगलं होईल.
काय नाही, ओके. काय नाही अडचण. झालं जेवण?
जेवण झालं सगळ्यांचं.
पोरं हॉस्टेलला आहे, पारगावला.
हो, जेवले का पोटभर? आमचे साहिल भाऊचे लेफ्ट हँड. आणि आमच्या अशा प्रकारे मित्रांनो गाडी माघारी आलेली आहे पाणी देऊन. गावात मस्तपैकी पाणी दिलेलं आहे. आणि आपले थोड्याच वेळात गाडीचे मॅनेजर खाली उतरतील, साहिल भाऊ गायकवाड आणि यांचा कट्टर जोडीदार पवन भाऊ. साहिल बोले. काय म्हणतोय मार्केट?
दुसऱ्या वेळेला.